भारत दौऱ्यावर असलेले फिजीचे पंतप्रधान सितिवेनी राबुका यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. उभय देशांदरम्यान आरोग्य क्षमता बांधणीसारख्या क्षेत्रातले 7 सामंजस्य करार. जगात आर्थिक स्वार्थाचं राजकारण सुरू असताना रालोआ सरकारसाठी देशवासियांचं हित सर्वोपरी, कितीही दबाव आला तरी तो झुगारून लावण्याची भारताची क्षमता, पंतप्रधान. दहशतवादाविरोधातल्या भारताच्या कठोर धोरणाचं संपूर्ण जग साक्षीदार आहे, ऑपरेशन सिंदूरची आठवण करून देत पंतप्रधानांचं प्रतिपादन. विरोधक 130व्या घटनादुरुस्तीबाबत जनतेत संभ्रम पसरवत असून त्यांचा या विधेयकाला असलेला विरोध लोकशाही विरोधी आणि दुटप्पी असल्याची गृहमंत्री अमित शहा यांची टीका. मुंबई भाजपच्या अध्यक्षपदी आमदार अमित साटम यांची निवड. साटम यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेत महायुतीचीच सत्ता येईल, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केला विश्वास. 2047 पर्यंत विकसित महाराष्ट्र करण्याच्या व्हिजन डॉक्युमेंटमध्ये जनसामान्यांच्या संकल्पनांचं प्रतिबिंब असावं, प्रारूप मसुदा सादरीकरण बैठकीत मुख्यमंत्र्यांच्या सूचना. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं असून योग्य वेळी कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं आश्वासन. आणि राष्ट्रकुल भारोत्तोलन अजिंक्यपद स्पर्धेत पहिल्या दिवशी मीराबाई चानू, प्रीतिस्मिता भोई आणि धर्मज्योती देवघारिया यांची सुवर्णपदकांची कमाई. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी स्नेहा आघार.